जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यायचं, मी म्हणलं सुट्टी द्या, परत माघारी येईन मी. इथं आले त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही. त्यांचं आता हे चालू होतं ना निकालाचं, त्यामुळं नाही झालं. पण बोलणं चालू होतं, बोलायला कटळून गेलो बा मी. बोलावच का ते बोलत आहेत, मी त्यांना बोलत, ते मला बोलत आहे, आणि काहीच व्हाय ना कुठंच. त्यापेक्षा आता 20 तारखेपर्यंत त्यांना शब्द दिला त्याप्रमाणे वागल. 20 तारखेपर्यंत शेवट शब्द दिला की दारं खुले आहेत चर्चेचे. पण एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकलं, बोलत पेलत काही नसतं. मग आरक्षण पाहिजे, त्याच्यात नुसती चर्चा नको आता.
तो एक शब्द जो सगळे सोयरे जो तुम्ही म्हणताय त्यावरती हा सर्व काही अडलं आहे आरक्षणाचं, त्या संदर्भात काही बोलणं झालंय?
त्याच्यावर 46 लोक काम करतात, काय करतात कोणाला माहित. नुसते गुगल वाचित येत आणि परेशान झाले ते कुंकुण याचं काय होतं शोधित येत. असं कागद फेगद पुस्तकच आहेत त्यांच्या हातात, ग्रंथ घेतले होते नुसते पानं खपा खप पलटी देत. त्यांना काय जुळाना म्हणते ते मी जुळलेले त्यांना. मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीक होती मराठा समाजाची, जिथं सोयरीक होती व्याख्या बदला ना, त्यांनी व्याख्या तिसरीकडे नाही देत, आईच्या जातीकडं तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत. मग माझ्या डोक्यात नाही राहत पहिलं, आणि मग परत म्हणते ते असं जमत नाही. मग आता व्याख्या सांगा म्हणले, आता सांगितले ना त्यांना की जिथं आमची मराठ्यांची सोयरीक जुळती परंपरेनुसार ते सगळे सोयरे त्यांना द्या, असा कायदा पण सांगतो. काही प्रॉब्लेम आहे का? नाही. म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही. पळालेत मग आता काय करतात काय माहित, गेलेत मुंबईला पळत.
हे कधी झालं बोलणं?
2 दिवस झाले ना. मा पेन शे संपायला लागली, लिहून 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 देऊ देऊ त्यांना.
Yes.
Okay.
तुम्ही कॅम्ब्रिजला उद्या जाणार आहे का आज जाणार आहे?
आता लगेच जात आता.
आता जाणार आहे कॅम्ब्रिज?
हा.
हो.
जयंतीचं उद्या.
मागे सचिनचा.
रुकना, चल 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 लगा है उधर ही.
रुकना रुक रे, उसको बोलो हाथ दो बार.
माझा बूम आधी सांगितलं ना, पाठवलं बूम. 2 मिनिटं येते दादा.
लाइट इधर गिराना. चालेल सर, सर थोडं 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 रुक रुक, एलसीडी में ओपन थांब ना मग, ते वन साइड फ्रेम होती तुझी.
आम्ही सेट केलाय ना.
हाँ दे दो, वो बूम ऑन करो भाई.
तिकडून कोपऱ्यात पडत आहे आम्हाला.
ये बूम लो मेरा,
हो.
बूम ऑन करो जी.
हो, सेंटर फ्रेम तुमची.
ये पैनल चले.
एवढा वेळ आम्ही असू ना. थोडं पुढे घ्या.
ठीक आहे. हो, काय सांगाल भाऊ, आज तुम्ही मनोज पाटलांची भेट घेतलेली आहे.
हे बघा, सातत्याने ते समाजाची बाजू मांडण्यासाठी स्वतःचा जीवाचा विचार न करता अहोरात्र ते लढाई लढतायत. त्यांची प्रकृती खराब झाली, 5-6 वेळेस ते रुग्णालयात दाखल झाले, आज देखील ते दाखल झाले आणि संभाजीनगरला ते दाखल झाले. मला माहिती मिळाल्यावर मी त्यांची आज भेट घेतली, त्यांची विचारपूस केली. आणि प्रश्न असा आहे की सगळा समाज संघटित त्यांनी केला आहे, सर्व समाज रस्त्यावरची लढाई लढतोय, समाजाच्या वतीने सर्वांच्या मार्गदर्शनाखाली न्यायालयीन लढाई देखील मी लढतोय. न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे, रस्त्यावरची लढाई सुरू आहे आणि अशाच वेळेस आता पुढे नेमकं काय काय केलं पाहिजे याची चर्चा सर्व स्तरावर सुरू आहे. त्यासाठीच मी त्यांना प्रकृतीची त्यांनी काळजी घ्यावी ही विनंती करण्यासाठी त्यांची मी आज सदिच्छा भेट घेतली.
पुढे त्यांचं आंदोलन आहे, 20 तारखेपर्यंत त्यांनी इशारा दिलेला आहे.
हे बघा, मराठा समाजाला हक्काचं आरक्षण पाहिजे. 3 वेळेस, 4 वेळेस, 5 वेळेस राज्य सरकारला सगळ्या समाजाचा सहानुभूतीपूर्वक विचार करून की मराठा समाजामुळे कोणाला त्रास होऊ नये आणि उद्या इतर समाजाने ही भूमिका मांडू नये की मराठा समाज आग्रह करतोय, हट्ट करतोय, यासाठी 4-5 वेळेस सरकारच्या म्हणण्यावरून, समाजाच्या विनंतीवरून आम्ही वेळ दिला. परंतु जर होतच नसेल तर मुंबईला जाण्याचा जो निर्णय आमचा झालेला आहे तो आमचा निर्णय पक्का आहे आणि राज्य सरकारच्या हातातल्या ज्या गोष्टी राज्य सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावा अशीच मागणी त्यांची, अशीच माझी मागणी, अशीच मागणी समाजाची. तेव्हा आता सरकारने ठरवायचं. आता चर्चा करत असताना त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला. त्यांनी सांगितलं की नोंदी निघताय, ज्या ज्या भागामध्ये पहिले निरंक सांगण्यात आलं त्या त्या गावामध्ये आता अचानक नोंदी निघताय. पण राज्य सरकारने देखील अधिकाऱ्यांना त्या पद्धतीने सूचना केल्या पाहिजे की तेच जिल्हाधिकारी, तेच तहसीलदार, तेच प्रांत ते निरंक आकडा देत आहे, तेच जिल्हाधिकारी, तेच प्रांत, तेच तहसीलदार पुन्हा नवीन नोंदी सांगतात. आता आमच्या एका सहकाऱ्याने सांगितलं की 120 नोंदी एका गावात भेटलं जिथे निरंक आकडा दिला, तर हे योग्य नाही आहे. त्यामुळे सरकार आहे, प्रशासन आहे, सरकारने प्रशासनाला तशा पद्धतीने सूचना कराव्या व आवरात पद्धतीने याच्यावर काम करावं. हे बघा, राज्य सरकारने काय नवीन कायदा केलेला आहे का? तर नवीन कायदा केलेला नाही. ज्या 1967 पूर्वीच्या ज्या हक्काच्या नोंदी आहेत त्या नोंदीप्रमाणे सर्टिफिकेट त्यांना द्यायचं आहे, त्याच्यात काय त्यांना अडचण आहे? ही मागणी या ठिकाणी प्रामुख्याने आहे. आणि 24 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भात सुनावणी आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा आग्रह जो अट्टहास माझ्या सरकारच्या याच्यासाठीच होता की सुप्रीम कोर्टाने जर एकदा सांगितलं की स्वतंत्र आरक्षण हे देताच येत नाही तर मग मात्र राज्य सरकार पुन्हा पुन्हा न टिकणारं आरक्षण आम्हाला देऊ शकत नाही. कारण यापूर्वीच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना आरक्षण दिलं, ते टिकलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ते हायकोर्टात टिकलं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आणि दुर्दैव मला असं वाटतं की राज्य सरकार किंवा विरोधी पक्ष आमच्या उपोषणाला भाऊंना आम्हाला सगळ्यांना पाठिंबा देत असताना भूमिका मांडतं की तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु इथून निघाल्यानंतर मात्र ते ठराव करता कोणालाही धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा हा प्रश्न देखील सरकारसमोर आहे. त्यामुळे आता सरकारने ठरवायचं की आम्हाला मुंबईला येऊ द्यायचं, आम्हाला आंदोलन करू द्यायचं का आम्हाला टिकणारं आरक्षण द्यायचं, सरकारचा विषय. तेव्हा त्याच्यावर उत्तर सरकार देऊ शकतं.
15 तारखेपासून सर्वेक्षण होत आहे, कसं बघतात?
हे बघा, मराठा समाज हा मागासलेला आहे हे मागच्या काळात सिद्ध झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाने जरी आरक्षण रद्द केलं असेल तर तो काय रिपोर्ट नाकारलेला नाही. आणि आजही गायीच्या गोट्यात झोपणारा माझा समाज आहे. म्हणजे एकीकडे गाय, म्हैस, बैल बांधलेला असतो आणि त्याच्या बाजूला बास टाकून माझा भाऊ झोपतो. याच्यापेक्षा मागासलेलापणा काय असू शकतो? त्यामुळे या सर्वेमध्ये निश्चित मराठा समाज मागासलेले असाच अहवाल येणार आहे. पण दोन प्रश्न आहे. हा अहवाल आल्यानंतर पुढे काय सरकार भूमिका घेणार आहे? जसं आज आमच्या सगळ्या समाजाची हक्काची काय मागणी आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. ही मागणी आम्ही का करतो? कारण दोन वेळेस दिलेलं टिकलं नाही ना, त्यामुळे आम्ही मागणी करतो. आम्ही काय अशी नवीन मागणी करत नाही. जर दोन वेळेस दिलेलं टिकलं असतं तर ओबीसीची मागणी पुढे आली असते का? तर नसते आली. पण आता याच्याही पलीकडं सरकारने नवीन कायदा केला का? तर नाही केला. ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना सर्टिफिकेट द्यायचं आणि सरकारनेच नेमलेले अधिकारी आज एक भूमिका घेता, उद्या एक भूमिका घेता, हे योग्य नाहीये. तेव्हा संभ्रम निर्माण होत आहे. भरपूर वेळ हा सरकारला देण्यात आलेला आहे. कोणालाही त्रास न होण्याची आमची मानसिकता आहे. परंतु आता जो काही वेळ सगळ्यांनी मिळून ठरवलेला आहे तो वेळ आता जवळ आलेला आहे. त्यामुळे सरकारने याच्यावर पावलं उचलावी.
दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही क्युरेटिव्ह पिटिशनची याचिका कोर्टात टाकली होती. जरांगे पाटलांनाही सरकारने येऊन सातत्याने सांगितलं की तुमच्या आंदोलनानंतर आम्ही क्युरेटिव्ह पिटिशनसाठी न्यायालयामध्ये आग्रह धरलेला आहे. त्याच्या संदर्भात 24 तारखेला सुनावणी आहे. जरांगे पाटलांचं असं म्हणणं आहे की समजा जर ती ओपन कोर्टात सुनावणी होऊन आरक्षण दिलं तरच ते आरक्षण टिकू शकतं. तर ते सुद्धा घेण्याची सकारात्मक मानसिकता जरांगे पाटलांनी दाखवली आहे, मात्र ते ठोस पद्धतीने टिकलं पाहिजे.
हे बघा, क्युरेटिव्ह पिटिशनचा अर्थच असा असतो की आमचं म्हणणं तुम्ही परत एकदा ऐका, तुम्ही न्यायदान करताना चुकले. कोणत्या तीन गोष्टी न्यायालय चुकलेलं आहे? न्यायालय चुकलं म्हणण्यापेक्षा कोणत्या तीन गोष्टी न्यायालयाकडनं राहून गेलेल्या आहे. एक क्रमांकाचं न्यायालयाने सांगितलं की मराठा समाज मागासलेला नाहीये. मग माझ्यासारखंच असं म्हणणं आहे क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये मराठा समाज मागासलेला आहे, ही अहवालातली आकडेवारी तुम्ही मान्य केली म्हणजेच रिपोर्ट तुम्हाला मान्य आहे. मी एक शेतकरी आहे, जर माझ्या शेतामध्ये, माझ्या भावाच्या बहिणीच्या शेतामध्ये अतिवृष्टी झाली तर पंचनामाची एक पद्धत असते. तो पंचनामा कोण करतात? तलाठी व दोन साक्षीदार त्या ठिकाणी पंचनामा करतात. त्याला तो पंचनामा नंतर बघण्याची प्रोसिजर आहे का? तो पंचनामा तहसीलदारच्या मार्फत जिल्हाधिकाऱ्याकडे जातो आणि सरकारकडे जातो. तो भाग वेगळा, सरकार वेळी मदत देत नाही शेतकऱ्याला. तसाच निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे की एखाद्या एन्क्वायरी कमिटीने एखादा रिपोर्ट तयार केला तर त्याच्यावर आम्हाला भाष्य करता येत नाही. तर सुप्रीम कोर्ट कोणत्या आधारावर आयोगाचा रिपोर्ट मान्य करत नाही याच्यावर स्पष्टता व्हावी. दुसरा मुद्दा, सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द करताना काय सांगितलं की राज्य सरकारला आरक्षणाचा देण्याचा अधिकार नव्हता.
त्यानंतर लोकसभेने कायदा केला आणि लोकसभेने सांगितलं तुम्हाला ओबीसी आरक्षण असेल, स्वतंत्र असेल, एससी असेल, एसटी, जे कोणतं आरक्षण द्यायचं त्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. सुप्रीम कोर्टाने एखादा कायदा रद्द केल्यानंतर तो जर लोकसभेने त्याच्यावर कायदा केला तर सुप्रीम कोर्टाचा आदेश हा अबॉलिश होऊन जातो, झिरो होऊन जातो. त्या आधारे आम्हाला ते कोर्टाला सांगायचं आहे की सुप्रीम कोर्टाने तुम्ही निर्णय दिल्यानंतर लोकसभेने कायदा केला आणि राज्य सरकारला आरक्षण करण्याचा अधिकार आहे. हा एक मुद्दा आम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करायचा आहे. आणि मराठा समाज जर ओबीसी समाजात टाकायचा, इतरांना धक्का लावायचा नाही लावायचा तो सरकारचा विषय, किंवा स्वतंत्र रिझर्वेशन द्यायचं, 50%चे जे वारंवार चक्रा गोष्टी सांगितल्या जातात त्याच्यावर आमचा खुलासा असा आहे की ईडब्ल्यूएस आरक्षण सुप्रीम कोर्टाने 10% मान्य केलं जे लोकसभेने दिलं, मग मराठा समाजानेच काय पाप केलं की आम्हालाच 50%चे कॅप आणि त्याला डिस्टर्ब करता येत नाही. हा स्ट्रक्चर जो आहे याच्यावर क्लिअरिटी यावी यासाठी सुप्रीम कोर्टाने खुली सुनावणी घ्यावी हीच मागणी माझी त्याच्यामध्ये आहे. खुली सुनावणी घेतल्यानंतर 2-3 दिवस त्याच्यामध्ये युक्तिवाद होईल, ज्या ज्या सरकमटन्स आहे. सुप्रीम कोर्टामधनं दोनच गोष्टी माझ्यासारख्याला अपेक्षित आहे. एक, मराठा समाज मागासलेला आहे त्याच्यासाठी सरकमटन्स पॅरामीटर ठरले पाहिजे. सरकमटन्स याचा अर्थ आहे की अपवादात्मक परिस्थितीचे काय पॅरामीटर्स आहे. जर तुम्हाला आयोग मान्य नाही तर तुम्ही फॉर्मॅट सांगा, या फॉर्मॅटमध्ये मराठा समाज बसला तर मागासलेला आहे. हा एक नंबरचा मुद्दा. आणि 2 नंबरचा मुद्दा, राज्य सरकारलाच अधिकार आहे मराठा समाजाला ओबीसी टाकायचा का, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यायचं का, दुसरा कोणाला अधिकार नाही. याच्यामुळे राज्य सरकार याच्यातून पळ काढू शकत नाही. आणि सुप्रीम कोर्टाने जर उद्या सांगितलं की क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही फेटाळतो तर विषय संपला. तेव्हा मराठा समाजासमोर क्लिअरिटी येईल. काय क्लिअरिटी येईल मराठा समाजासमोर की राज्य सरकार आता जे सातत्याने सांगतं स्वतंत्र आरक्षण द्यायचं ते आम्ही घेणार नाही, कारण 2 वेळेस टिकलं नाही आणि तिसऱ्या वेळेस परत घ्यायचं, ते अशी फसवणूक समाजाची आम्ही होऊन देणार नाही. त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशनचा आग्रह आहे आणि खुली सुनावणीच याच्यामध्ये अपेक्षित आहे. मला विश्वास आहे की येणारी शिवजयंती ही 100% मराठा समाज आरक्षणासोबत साजरी करेल. काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, लगेच 20 तारखेच्या इतक्या लांब कशाला?
हा 20 तारखेचा, हा म्हणजे तेच.
बरं, 20 तारखेला जे चालत निघणार आहेत त्यात तुमची काय भूमिका असणार?
हे बघा, 20 तारखेला माझ्या सगळा मराठा समाज चालत जाणार आहे. आणि हे चालणं म्हणजे आम्हाला काय एखाद्या ऑलिम्पिकमध्ये भाग घ्यायची हौस नाही. परत समजून घ्या, ही दिल्लीला किंवा मुंबईला आम्ही जे चाललो, दिल्लीला सुप्रीम कोर्टात आहे आणि मुंबईला आम्ही जे चाललो, हे काय आम्ही म्हणून सांगतोय की ही मागणी आम्ही तुम्हाला अनेक दिवस वेळ दिलेला आहे, अनेक संधी आम्ही तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही ठोस निर्णय घ्या, आम्ही थांबू. जर सरकारने ठोस निर्णयच घेतला नाही, बरं याच्याही पलीकडे असं आहे की त्यांना वेळ पाहिजे, वेळ पाहिजे, त्याचे चार्ट ते सांगत नाही की काय वेळ पाहिजे. भरपूर वेळ दिलेला आहे त्यांना, 7 महिने वेळ दिलेला ते, हा तेच म्हणजे 7 महिने वेळ दिलेला, याच्या पलीकडे काय वेळ द्यायचा.
7 महिने ओबीसी आरक्षणासाठी पण.
त्यामुळे आम्ही सर्व समाज याच्यामध्ये सहभागी आहोत आणि कोणाची वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही. जो जो त्याच्या पद्धतीने लढतोय आणि आरक्षणासाठी लढाई लढतोय आणि फार वर्षानंतर आमची एवढी एकजुटी झाली, मला विश्वास आहे की आम्ही टिकणारं आरक्षण घेऊ. बरोबर ना?
बसा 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 बसा.
बोललो होतो.
जनरल हे आता जे मुद्दे तुमच्या समोर उपस्थित झाले ना, त्याच्यावर बोला. ओके ओके. पाटील, क्युरेटिव्हचा मुद्दा विनोद पाटलांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. तुम्ही जेव्हा उपोषणाला बसलात त्यावेळेला सरकारनेच तुम्हाला येऊन स्पष्टपणे सांगितलं होतं की आपला मुद्दा सोडवण्यासाठी आम्ही सरकारच्या वतीने क्युरेटिव्ह पिटिशनची विनंती न्यायालयामध्ये करत आहोत. त्या पद्धतीने त्यांनी केलेली आहे. तुमचा मुद्दा आहे की खुली सुनावणी झाली पाहिजे. विनोद पाटील म्हणतात खुली सुनावणी झाली पाहिजे. काय सांगा?
आहे, आता क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करणं हा तर सरकारचाच भाग आहे, परंतु काय आहे, ते जर ओपन कोर्टात नाही आलं तर नाही टिकणार. आणि याच्या अगोदर मराठा समाजाने ते स्वीकारलं होतं, ते नाकारण्याचे काही कारण नाही. मी मागाही सांगितलंय, आत्ताही सांगितलं, परंतु ते NT VJNT सारखं टिकणार आहे का? इंदिरा साहनी जजमेंट सांगतं 50% वर गेलं तर ते टिकत नाही. मग जर ते टिकलं नाही तर पुन्हा आम्हाला तेच पाडे वाचायला लावणार आणि आम्ही पिढ्यांना फार संघर्षच करत आलो मराठा समाज. आता आमच्या क्षमता नाही राहिली संघर्ष करायची. त्यापेक्षा मराठा समाजाच्या ओबीसीत असणाऱ्या नोंदी सापडल्या तर मग तुम्ही आम्हाला महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सरसकट ओबीसीत आरक्षण द्या किंवा सगळ्या सोयऱ्यांना द्या, आमचा शब्द घालून तो. तुम्ही आता संभाजीनगरला आमची जमीन आहे आणि तुम्ही म्हणता ही पुण्याला, इतक्या लांब कसं काय देणार तुम्ही आम्हाला? सातबारा आमचा इथला आहे संभाजीनगरचा, तुम्ही इथंच जमीन दिली पाहिजे. आमच्या नोंदी जर ओबीसी सापडल्या तुम्ही आम्हाला वरचं घ्या वरचं घ्या म्हणून किती दिवस फसवणार आहे? आमच्या पोरांचे मुर्दे पडायला लागले आता इथं. ते टिकणार आहे का? स्पष्टीकरण सांगा. मी 3 महिने झाले सरकारला म्हणतोय, तुम्ही स्पष्टीकरण द्या, ते टिकणार आहे का? ती उपचारात्मक याचिका आहे, वरून मलम लावणे, चिरफाड होणार आहे का? त्याचं वाचन होणार आहे का? भोसले साहेब समितीनं अहवाल दिला त्रुटी भरून, त्याचं वाचन होणार आहे का? आता क्युरिटी पिटिशन मध्ये होणारच नाही, रिव्ह्यू मध्ये झालं असतं. घेणार असेल तर सांगा स्पष्ट आम्हाला. सरकार ते सांगत नाही. आम्ही कशावर भरोसा ठेवायचा मराठा समाजानं? आमच्या पिढ्याला म्हणजे आयुष्यभर पाप केल्यासारखं आम्ही नुसतं लढतच राहायचं का? आणि समाजाच्या पिढ्या बरोबरच करायचं? ते NT VJNT सारखं टिकणार नाहीये. तर मग आम्हाला ओबीसीत आमच्या नोंदी सापडल्या तर सरसकट मराठ्यांना ओबीसीत देऊन टाका, तुम्ही मोकळे आम्ही मोकळे. बरं, आता एवढाच मुद्दा सांगतो, म्हणजे जास्तीचा वेळ घेतो. मी त्या दिवशी सीएम साहेबाला बैठकीत बोललो की ते आमची NT VJNTला तर आमच्यामुळे धक्का लागत नाही, वंजारी बांधवाला आणि धनगर बांधवाला. राहिले 19% मुद्दा. हे एकटंच म्हणतात येवल्याचं की ST फुल झाली आणि 19 सीटाची ST आणि मी ST ते बसलेलो. तो घेतलं कवडलो आतून उघडून बघून मला दार, तो आता एकटा टांगड्याला मग भरला सगळ्या सीटावर, तू एका टांगड्या सरळ करतो मुख्यमंत्री साहेबांना, दरवाजा उघडा. बाहेरून काचा त्यांनी काळ्या केल्यात, बाहेरून काय दिसत आत किती सीट आहेत ST? एकटाच बसलो, एकटाच खाते, आम्ही तिथंच आहेत. बरं, आता ओबीसी ओबीसी हे म्हणजे सरसकट मराठा येईल, हे धरते 6 कोटी 5 कोटी मराठा, याचं खुल्लं गणित आहे. विदर्भातला सगळा मराठा आरक्षणात गेला, खानदेशचा गेला, पश्चिम महाराष्ट्राला गेला, कोकणचा पठार भाग सगळा गेलाय, खाली कोण राहिले? आणि मराठवाडा आणि 2-3 जिल्हे. एवढ्यासाठी तुम्हाला लय आत शिरून लय तुमचं उडून चाललं का कुठं?
हे बोलणं वेगळं, पण कायदा सोडून नाही. आम्ही राहिलोच किती थोडे, फक्त त्याला सरसकट शब्द देऊन ते निभाव केला जास्त. सरसकट म्हणलं ते म्हणजे 5 कोटी तर अर्धा सगळे गेले ना मराठी, आम्हीच राहिलोच ना. कोण राहिलो ओबीसी आरक्षणात जायचं? बरं, त्यात आता हक्कानं आमच्या नोंदी सापडल्या. भारत देशात मी जबाबदारीने माझं वैयक्तिक मत व्यक्त करतो, भारत देशात अशी एक बी जात नाही की त्याच्या ओबीसी आरक्षणातल्या नोंदी सापडल्या. बाकी त्याला सगळ्या शासन निर्णय करून दिलेला आहे. एक साध्या शासन निर्णय 1967ला तसंच दिलं, त्या मंडल कमिशनला तसंच दिलं, कोणाचा सर्वे नाही फर्वे नाही काही नाही, हाय तसंच दिलं. आमच्या तर नोंदी सापडल्या भारत देशात कोणाच्या नोंदी सापडल्या सरकारी आरक्षणात असलेल्या, तरी आम्हाला आरक्षण नाही. किती दिवस सहन करायचं आम्ही आणि का करायचं? आमच्या लेकराचं मुडद्या नाही पडू देणार आम्ही. 20 जानेवारीच्या आत आरक्षण द्या, नसता मुंबईकडे आम्ही करोडोच्या संख्येने जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. समाजासाठी जीवन अर्पण केलं, मरण आलं तरी हरकत नाही, माग हटत नाही आता.
तुम्ही मुंबईला जायचं म्हणतात, विनोद पाटील तुमच्यासोबत चालायचं म्हणतात, गावागावातून सगळेच लोक चालायचं म्हणतात, मग तिकडे गावाकडे ढोराला पाणी पाजवायला माणसं ठेवणार का नाही तुम्ही?
पाटील साहेब, समाज येतो.
नाही नाही, सगळे, पण मग सगळेच आल्यावर ढोरायला पाणी पाजवायला गावात माणूस ठेवणार.
सगळे येणार. नाही नाही, आहेत ना, थोडे थोडे आहेत ना. मग आमची काय तेवढी संख्या काय तुमच्या? 3 कोटी चाललो फक्त आम्ही, फक्त 3 कोटी चालतो. मागच्याला सुद्धा आंदोलनात जबाबदारी दिली, मागच्याला सुद्धा आंदोलनात जबाबदारी दिली.
हा.
वाटा लावायचा आम्हाला लाखान महिला येणार आहेत, महिला येणार नाही म्हणून. लाखान गोदा पट्ट्यातल्या लाखाने महिला तुम्हाला वाटा लावायला दिसल्या पाहिजे. आम्ही आमच्या डाव कळून द्या सरकारला, सरकार आम्हाला फसवत आहे ना, गनिमी कावा कळून देत नाही कसं आरक्षण द्यायचं काय करायचं. ते इंग्लिश झुडी देत आमच्या येऊन, आम्हाला ती कळत नाही, मग त्यामुळे आमचा पचका होतो सगळा. मग आता आम्ही आमचं धोरण लावले, ते कसा सर्वे करतात, मग या बरं आम्ही सांगतच किती गाड्या घ्यायच्या काय, ते गणित जुळी देत, त्यांचं गणित वेगळं येणार आणि त्यांचं गणित रेकॉर्ड मोडून तोडून काढणार आम्ही. त्याच्यापेक्षा पटीनं मराठी मुंबईत घुसणार, पण शांततेत. मी सगळ्या शब्द दिले, उद्रेक जाळपोळ करणारा आपला नाही आंदोलन, शांततेत जायचं. सगळा मराठा समाज तिथं आमरण उपोषण करायला येतो माझ्यासह. तुम्ही कसं काय करून नाही देणार आम्हाला उपोषण? तिथं कारवाई करणार तुम्ही आमच्यावर. तिथं भारत देशात असं आंदोलन तरी आहे शांततेचं उपोषणापेक्षा. लोकशाहीने अधिकार नाही दिला आम्हाला, ये बरं आडवं उपोषण नाही करून द्यायला. अरे यार काय धंदा झाला. मग तुम्ही सांगा, तुम्ही महाराष्ट्रात जातो आसामला राहायला आम्ही तिकडे.